पंतप्रधान नरेंद्र मोदी आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत. या दौऱ्यामध्ये त्यांनी मुंबई मेट्रो लाईन 3 या मुंबईमधील पहिल्या भूमिगत मेट्रो लाईनचं उद्घाटन केलंय. मुंबईमधील वाहतुकीचा ताण कमी करण्यासाठी आणि वेळेची बचत करण्यासाठी नागरिकांना मुंबईच्या पोटामधून धावता येणार आहे. या मेट्रोची काय वैशिष्ट्य आहेत पाहूया.
हे मुंबईचं ऑफिसच्या वेळेतलं दैनंदिन दृश्य आहे. पण आता तुमचं आरामदायी आणि सुरक्षित प्रवासाचं स्वप्न अवघ्या काही मिनिटांमध्ये पूर्ण होणार आहे. आरे ते बीकेसी हा 1 तासांचा तुमचा प्रवास अवघ्या 22 मिनिटात पूर्ण होईल, कारण या मार्गावर भुयारी मेट्रो तुमच्या सेवेत तयार आहे. मोदी आणि देवाभाऊंच्या डबल इंजिन सरकारच्या वेगवान निर्णयाने मुंबईकरांचा प्रवास आल्हाददायक होणार आहे. यातील पहिला टप्पा 12.44 किमीचा असून दर 6.5 मिनिटांनी मेट्रो ट्रेनची सुविधा असेल. या मेट्रो प्रवासासाठी प्रवाशांना फक्त 10 ते 50 रुपये मोजावे लागणार आहे. यामध्ये आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करण्यात आलाय. याचा पावसावर कसलाही परिणाम होणार नाही. मेट्रो 1 आणि मेट्रो 7च्या कनेक्टिव्हिटीमुळे प्रवाशांचा प्रवास सुकर होणार आहे. माहितीच्या काळात मुंबई घडतंय सुपरफास्ट.